हॅलो फ्रेंड, कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राचे समाजसुधारक या सिरीजमध्ये महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचा जीवन परिचय बघणार आहोत. तर चला सुरू करूया त्यांचा जीवन परिचय. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचा जन्म तेवीस एप्रिल अठराशे त्र्याहत्तर या वर्षी जामखिंडी या संस्थानात कर्नाटक राज्यामध्ये झाला होता. अठराशे पंच्याण्णवमध्ये त्यांनी पुणे येथे काँग्रेस काँग्रेसमध्ये स्वयंसेवक म्हणून काम केलं. त्यानंतर त्यांनी प्रार्थना समाजाचे प्रचारक म्हणून काम केलं. एकोणीसशे एक ते एकोणीसशे तीन या दरम्यान त्यांनी इंग्लंड येथे पाली भाषा व बौद्ध धर्माचा अभ्यास केला. एकोणीसशे तीन या वर्षी ॲम्स्टरडॅम येथे आंतरराष्ट्रीय उदार धर्म परिषद भरली. त्या परिषदेमध्ये त्यांनी भारताचे नेतृत्व केले. याच परिषदेमध्ये त्यांनी हिंदुस्थानातील उदार धर्म हा निबंध वाचला. यावरती प्रश्न आलेला आहे. त्यानंतर एकोणीसशे पाचमध्ये त्यांनी तरुण अस्तिकाचा संघ म्हणजेच यंग थिस्ट युनियनची स्थापना केली. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बारा ऑक्टोबर एकोणीसशे सहा यावर्षी त्यांनी डिप्रेस्ड क्लास मिशनची स्थापना मुंबई येथे केली. त्याचे अध्यक्ष होते न्यायमूर्ती चंदावरकर आणि ते स्वतः सचिव होते. त्यानंतर डिप्रेस क्लास मिशनचे एकोणीसशे नऊला मिशनचा तिसरा वर्धापन दिन मुंबईत साजरा केला होता. तेव्हा त्यामध्ये तीन महत्त्वाचे व्यक्ती उपस्थित होते. त्यामध्ये सयाजीराव गायकवाड होते, न्यायमूर्ती चंदावरकर होते आणि गोखले होते. त्यानंतर या डिप्रेस क्लास मिशनचे जे हे होतं, हेडक्वार्टर होतं, ते मुंबईतून दोन एकोणीसशे बाराला पुणेमध्ये हलवण्यात आलं. त्यानंतर एकोणीसशे दहामध्ये त्यांनी मुरळी प्रतिबंधक सभा जेजुरी येथे भरवली. त्यानंतर एकोणीसशे बारा या वर्षी त्यांनी अस्पृश्य व ब्राह्मण सहभोजन अस्पृश्यता व ब्राह्मण सहभोजन त्यांनी फर्गु पुण्यातील फर्गुसन कॉलेज येथे हा कार्यक्रम घेतला. त्यानंतर एकोणीसशे सतरा साली त्यांनी कलकत्ता अधिवेशनामध्ये अस्पृश्यता निवारणाचा ठराव पास केला. या कलकत्ता अधिवेशनाचे अध्यक्ष ॲनी बेजंट ह्या होत्या. त्यानंतर एकोणीसशे सतरा या याच वर्षी त्यांनी मराठा राष्ट्रीय संघाची स्थापना केली. नंतर एकोणीसशे अठरा भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद त्यांनी मुंबईला मुंबई येथे भरवली आणि या भारतीय अस्पृश्यता निवारण परिषदेचे अध्यक्ष सयाजी सयाजीराव गायकवाड हे बडोद्याचे राजा त्याचे अध्यक्ष होते. त्यानंतर या एकोणीस या भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद मुंबईवरती या अगोदर परीक्षेमध्ये एम पी एस सीमध्ये प्रश्न येऊन गेलेला आहे, त्यामुळे हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर एकोणीसशे वीसमध्ये भारतीय अस्पृश्यता निवारण परिषदेची दुसरी परिषद नागपूर येथे झाली होती. या नागपूर परिषदेचे अध्यक्ष मात्र महात्मा गांधीजी होते.
नंतर एकोणीसशे वीसमध्ये असहकार आंदोलन पुणे येथे त्यांनी नेतृत्व केले. एकोणीसशे वीसमध्येच त्यांनी बहुजन समाज पक्षाचीही स्थापना केली. एकोणीसशे बावीस या वर्षी त्यांनी पुणे येथे अहिल्याश्रमची स्थापना केली. एकोणीसशे तेवीस या वर्षी त्यांनी तरुण ब्राह्मो संघची स्थापना केली. तर एकोणीसशे चोवीसला त्यांनी केरळ संस्थामध्ये संस्थानामध्ये वायकोम सत्याग्रह झाला होता. या वायकोम सत्याग्रहाचा उद्देश म्हणजे मंदिरामध्ये अस्पृश्यांना एंट्री मिळवणे हा होता. तर या वायकोम सत्याग्रहामध्ये सुद्धाही त्यांनी सहभाग नोंदवला होता. नंतर एकोणीसशे सव्वीसमध्ये त्यांनी बहिष्कृत हितचिंतक सेवा संघाची स्थापना केली. तर एकोणीसशे अठ्ठावीस साली त्यांनी कौटुंबिक उपासना मंडळाची स्थापना केली. एकोणीसशे एकोणतीस साली त्यांनी पर्वती मंदिर सत्याग्रह झाला, तर त्यामध्ये त्यांनी सहभाग घेतला. पर्वती मंदिर अस्पृश्यांसाठी खुले व्हावे हा त्यामागचा उद्देश होता. त्यांचे काही महत्त्वाचे ग्रंथ आहेत ज्यामध्ये ज्यावरती नेहमी प्रश्न विचारतो आयोग. त्यामध्ये पहिला ग्रंथ आहे माझ्या आठवणी व अनुभव, जे की आत्मचरित्रात्मक ग्रंथ आहे. त्यानंतर त्यांचा सर्वात महत्त्वाचा ग्रंथ म्हणजे भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न, जो की प्रबंध आहे. त्यानंतर त्यांनी काही महत्त्वाचे लेखसुद्धा लिहिलेले आहेत. त्यामध्ये भागवत धर्माचा विकास, कानडी मराठी संबंध, कोकणी मराठी संबंध अशा प्रकारचे लेख त्यांनी लिहिले. अस्पृश्यांच्या स्वातंत्र्य स्वातंत्र्य मतदारसंघास मात्र त्यांनी विरोध केला. हे इथे महत्त्वाचं लक्षात घेण्यासारखं आहे की अस्पृश्यांच्या स्वातंत्र्य मतदारसंघास त्यांनी विरोध केला. तर फ्रेंड, आपण विठ्ठल रामजी शिंदे यांच्यावरती एम पी सीने विचारलेले प्रश्न बघणार आहोत आता. तर पहिला प्रश्न बघूया. एकोणीसशे अठरामध्ये महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी मुंबईत भरवलेल्या अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषदेचे हे अध्यक्ष होते. आपण बघितलेलं आहे अगोदर की एकोणीसशे अठरामध्ये मुंबई येथे अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद भरली होती. तर यावरती प्रश्न आला आणि त्याचे अध्यक्ष विचारले तर आपल्याला माहिती आहे कोण होते अध्यक्ष, महाराज सयाजीराव गायकवाड हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे. आणि या सभेमध्ये अजून कोण प्रेझेंट होतं तर टिळकसुद्धा प्रेझेंट होते. ठीक आहे, हे लक्षात घेण्यासारखं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न बघूया. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्या बाबतीत खालीलपैकी कुठले विधान चुकीचे आहे? तर बघूया पहिला ऑप्शन, ते आर्य समाजाचे प्रचारक म्हणून त्यांनी कार्य केले. तर मित्रांनो, इथे घाईगडबडीत आपण बरोबर म्हणू शकतो, पण त्यांनी कोणत्या समाजाचे प्रचारक म्हणून कार्य केले? त्यांनी प्रार्थना समाज आणि ब्राह्मण समाज या दोन समाजाचे प्रचारक म्हणून त्यांनी कार्य केले. त्यांनी आर्य समाजाचे प्रचारक म्हणून कार्य केले नाही, हे इथे लक्षात घेण्यासारखं आहे. त्यामुळे पहिला ऑप्शन चुकीचा आहे. दु-, दुसरा ऑप्शन बघूया. कायदेभंग चळवळीत त्यांनी सहभाग घेतला. आपल्याला माहिती आहे त्यांनी कायदेभंग चळवळीचे नेतृत्व केले. कुठे केले? पुण्यामध्ये केले. त्यामुळे दुसरा ऑप्शन बरोबर आहे. तिसरा ऑप्शन बघूया. मंदिर प्रवेशाबाबत त्यांनी सत्याग्रह केला, हेही बरोबर आहे. कारण की कोणत्या, अ, मंदिर, अ, प्रवेशाबाबत त्यांनी सत्याग्रह केला तर प-, पुणे येथील पर्वती मंदिर सत्याग्रह त्यांनी सत्याग्रह केला. त्यानंतर चौथा ऑप्शन, भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हे पुस्तक किंवा हे ग्रंथ त्यांनी लिहिला, हेही बरोबर आहे. एकोणीसशे तेहतीस साली भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न ह्या ग्रंथ त्यांनी लिहिला. त्यामुळे हे ऑप्शन बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया आपण. डिप्रेस क्लास मिशन आपण बघितलंच आहे. डिप्रेस क्लास मिशनची स्थापना एकोणीसशे सहा साली त्यांनी केली होती मुंबई येथे. तर त्याविषयी उद्दिष्ट विचारले आपल्याला. तर पहिल्या याच्यात दिलं त्यांनी अस्पृश्यांना नोकऱ्या मिळवून देणे, दुसऱ्या याच्यात सार्वजनिक धर्माची शिकवण देणे, तिसऱ्या याच्यात अस्पृश्यांच्या सामाजिक अडचणीचे निवारण करणे, चौथ्या ऑप्शनमध्ये स्पृश्य समाजाचे परिवर्तन करणे आणि अस्पृश्य निवारणासाठी सर्व स्तरातून पाठिंबा मिळवणे. तर याचे उत्तर आपल्याला जास्तीत जास्त घेऊन जायचं आणि उद्दिष्ट हे जास्तीत जास्त असतात, आपल्याला माहिती आहे. चारीच्या चारी डिप्रेस क्लास मिशन संस्थेचे उद्दिष्ट होते. त्यामुळे असा प्रश्न आपल्याला एम पी एस सी राज्यसेवेला विचारू शकतात किंवा combined GrB आणि ग्रुप सीलाही विचारू शकतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूया आपण. आपल्याला विचारलेले प्रश्न असा विचारले की पुढील वाक्यात कोणाचे वर्णन केलेले आहे, चार स्टेटमेंट दिलेले आहे आणि ते कुठल्या समाजसुधारकाशी रिलेटेड आहे हे आपल्याला सांगायचं. तर बघूया आपण ते स्टेटमेंट. पहिल्या स्टेटमेंटमध्ये दिलेलं आहे यांचा जन्म कर्नाटकमधील जामखिंडी या संस्थानात झाला. या अगोदर आपण बघितलेलंच आहे जामखिंडी संस्थानात कोणाचा जन्म झालेला आहे. तर दुसरा ऑप्शन बघा, पुढे ते प्रार्थना समाजाचे एकनिष्ठ सेवक बनले, हेही आपण बघितले. तिसऱ्या ऑप्शनमध्ये बघा, माझ्या आठवणी व अनुभव या आत्मचरित्रात्मक ग्रंथाचे त्यांनी लेखन केले, हे सुद्धा बघितलेले आपण. आणि चौथ्यामध्ये ऑप्शनमध्ये म्हटलं त्यांनी भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हा प्रबंध लिहिला, हेही आपण बघितलेलं आहे. तर हे कोण व्यक्ती आहेत? तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्याविषयी हे वर्णने आहेत. असे प्रश्न वेळोवेळी परीक्षेत येतात. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघूया आपण. एकोणीसशे तीनमध्ये यंग थिस्ट युनियनची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? यंग थिस्ट युनियनची स्थापना, तर त्याचं उत्तर काय? विठ्ठल रामजी शिंदे, आपण बघितलेलंच आहे. त्यानंतर नंतरचा प्रश्न बघूया सहावा. ठीक आहे, देवदासी प्रथेला प्रतिबंध करण्यासाठी विठ्ठल रामजी शिंदे यांच्याबरोबर यांनी कार्य केले, तर त्या व्यक्तीचं नाव सांगायचं. तर तर कोणी कार्य केले? शिवराम जानबा कांबळे यांनी कार्य केले. तर देवदासी प्रतिबंध प्रथेला प्रतिबंध करण्यासाठी सुद्धा विठ्ठल रामजी शिंदे यांनी महत्त्वाचे कार्य केलेले आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया आपण सातवा. रिकामी जागा यांना अमेरिकन युनिटेरियन असोसिएशनची शिष्यवृत्ती मिळाली होती, तर कोणाला मिळाली होती ती? विठ्ठल रामजी शिंदे यांना. तर ध्यानात ठेवा, अमेरिकन युनिटेरियन असोसिएशन शिष्यवृत्ती शिष्यवृत्ती कोणाला मिळाली? तर विठ्ठल रामजी शिंदे यांना. त्यानंतरचा प्रश्न आहे आठवा, डिप्रेस क्लास मिशन संबंधी पुढील विधानापैकी कुठले बरोबर आहे? तर आपल्याला बरोबर विचारलेले आहे डिप्रेस क्लास मिशनविषयी. पहिला ऑप्शन बघूया, मंगलोर, इंदोर व भवानी येथे त्यांनी डिप्रेस क्लास मिशनचे केंद्रे स्थापन केली, तर बरोबर आहे का? तर हो म्हणायचं, कारण की हे चुकीचं देत नाही ते, त्याची केंद्रे कुठे स्थापन केली तर.
तर दुसऱ्या ऑप्शनमध्ये बघूया, शिवकाम, पुस्तक बांधणी व काथ्याच्या कामाचे व्यवसाय विश व्यवसाय शिक्षण वर्ग सुरू केले. तर हे सुद्धा घेऊन जायचं, बरोबर आहे. त्यानंतर तिसऱ्या ऑप्शनमध्ये म्हटलं की एकोणीसशे तेरामध्ये त्यांनी आपले कार्यालय पुण्याहून मुंबईला हलवले. तर पुण्याहून मुंबईला हलवले का? तर नाही, हे चुकीचं आहे. कारण की एकोणीसशे बाराला हे साल पण सुद्धा त्यांनी चुकीचं दिलेले आहे. कारण की एकोणीसशे बाराला त्यांनी त्यांचे कार्यालय पुण्याहून नाही तर मुंबईहून पुण्याला हलवले. कारण की त्याची स्थापना कुठे केली होती त्यांनी डिप्रेस क्लास मिशनची? मुंबईला. पण एकोणीसशे बारा साली त्यांनी त्यांचं कार्यालय पुण्याला हलवलं हलवलं कारण की तिथे ते स्थायिक झाले पुण्याला एकोणीसशे बाराला. त्यामुळे हे इथे चुकू शकतात. तर हे लक्षात ठेवा की एकोणीसशे बाराला त्यांनी मुंबईहून पुण्याला डिप्रेस क्लास मिशनचे कार्यालय हलवले. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया आपण. डिप्रेस क्लासेस मिशनच्या संदर्भात खालील कोणती विधाने बरोबर आहेत? एकोणीसशे दहामध्ये पहिला ऑप्शन एकोणीसशे दहामध्ये मुरळी प्रतिबंधक सभा भरवली, दुसऱ्यामध्ये एकोणीसशे बारामध्ये अस्पृश्यता निवारण परिषद भरवली, बरोबर आहे, दोन्ही बरोबर आहेत. तिसऱ्यामध्ये पुणे येथे अहिल्या आश्रमाची स्थापना केली, आपल्याला माहिती आहे एकोणीसशे बावीसला त्यांनी अहिल्या आश्रमाची स्थापना पुणे येथे केली. नंतर त्यांनी चौथ्या याच्यात म्हटलं समता संघाची स्थापना केली, तर चौथा ऑप्शन चुकीचा आहे. कारण काय, समता संघाची स्थापना कोणी केली? विठ्ठलरामजी शिंदे यांनी नाही तर महर्षी धोंडो केशव कर्वे, कालच आपण बघितलेले, तर त्यांनी समता संघाची स्थापना केली. तर ठीक आहे. त्यानंतर बघूया आपण नेक्स्ट क्वेश्चन. याच्यात वर्णन दिलेलं आहे या प्रश्नामध्ये आणि आपल्याला ओळखायचं आहे ते कुठल्या समाज किंवा मिशनविषयी आहे. तर तर या संस्थेचा तिसरा वर्धापन दिन ऑक्टोबर एकोणीसशे नऊमध्ये मुंबईत टाउन हॉलमध्ये साजरा केला होता. बडोद्याचे सयाजीराव गायकवाड, सर नारायण चंदावरकर आणि नामदार गोखले यावेळी उपस्थित होते. सयाजीरावांनी या संस्थेला दोन हजार रुपयांची देणगी दिली होती. ती संस्था कोणती? तर आपल्याला माहिती आहे तिसरं वर्धापन दिन कोणत्या संस्थेत साजरा केला एकोणीसशे नऊला? Depress classes mission. कारण काय, डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना एकोणीसशे सहा साली मुंबई येथे झाली. ठीक आहे, त्यामुळे याचं उत्तर काय आहे? Depress class mission. त्यानंतरचा नेक्स्ट प्रश्न बघूया. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे हे प्रार्थना समाजापासून दूर गेले कारण त्यातील मंडळींना शिंदे यांनी केलेली ही गोष्ट खटकली होती. तर कुठली गोष्ट खटकली होती? तर त्यांनी लोकमान्य टिळकांना अटक झाली तेव्हा प्रार्थना समाजात प्रार्थना सादर केली, ही गोष्ट त्यांना खटकली होती. त्यानंतरचा प्रश्न बघूया. विठ्ठल रामजी शिंदे यांनी अस्पृश्यांच्या उन्नतीसाठी कार्य करण्याचा निर्णय रिकामी जागा ह्या रिकामी जागा ह्यामधील ठिकाणी अस्पृश्यांच्या सभेला हजर राहिल्यानंतर घेतला. तर याचं उत्तर काय आहे? भिंगार आणि नगर हे याचं उत्तर आहे. यावरती प्रश्न येऊन गेलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न, देवाना माणसाले माणसाला निर्माण केले नसून माणसानेच देवाला निर्माण केले आहे असे खालीपैकी कुठल्या समाजसुधारकांनी म्हटले? तर विठ्ठल रामजी शिंदे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हा ग्रंथ कोणी लिहिला? आपण बघितलेलाच आहे, विठ्ठल रामजी शिंदे यांनी. त्यानंतरचा प्रश्न, ॲम्स्टरडॅम येथील आंतरराष्ट्रीय उदार धर्म परिषदेमध्ये रिकामी जागा यांनी हिंदुस्थानातील उदार धर्म हा प्रबंध वाचला. कोणी वाचला? तर आपण वाचलेले, आपण अगोदर बघितलेले कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे यांनी. तर मित्रांनो इथेच थांबूया. धन्यवाद.